तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्याला आपल्या शेडनेट हाऊसमध्ये बेड बनवण्याचं काम करायचं आहे. तर बेड कशा पद्धतीने बनवायचे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मग चला तर मग बघूया की कशा पद्धतीने बेड बनवायची, त्यांची रुंदी किती घ्यायची आहे आणि त्यांची उंची किती घ्यायची आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपलं बेड बनवायचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण 45 HPचा ट्रॅक्टर वापरत आहोत आणि आपण जे आपल्या रेझरमधलं अंतर आहे ते 5 फूट या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे. तर या ठिकाणी आपण बेड लांब होण्यासाठी रेझरला थोडे एक्स्ट्रा पत्रे जोडलेले आहेत, जेणेकरून माती वरपर्यंत आपली चढत आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने पूर्ण शेडनेटमध्ये आपल्याला प्रथमतः बेड मारून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती पुन्हा डबल ट्रॅक्टर फिरून डबल हे बेड ओढणार आहोत. एकदा बेड बनवून झाल्यानंतर आपण पुन्हा याच्यामध्ये ट्रॅक्टर फिरत आहोत, जेणेकरून आपल्याला बेडची उंची चांगल्या प्रकारे भेटेल, माती जास्तीत जास्त आपली बेडवरती चढेल. हा याच्या मागचा आपला उद्देश आहे. डबल रेझर घातल्यामुळे आपल्याला बेडची उंची ही एकदम योग्य मिळाली आहे, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपले बेड बनवून ओके झालेले आहेत.
आपले बेड एकदम ओके झालेले आहेत.
याच्यावरती आपण ड्रीप पण टाकली आहे. याच्यानंतर आपली पुढची प्रॅक्टिस आहे मल्चिंग पेपर काढण्याची, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि Krushidut Mangesh Gade या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.